प्रताप सरनाईकांनी करून दाखवलं, देशातील पहिली टेस्ला कार खरेदी, नातवासाठी मोठी गिफ्ट. भारतात 15 जुलै रोजी दिमाखात टेस्ला कार दाखल झाली. 15 जुलै रोजी मुंबईतील BKC येथे टेस्लाचं शोरूम लॉन्च करण्यात आलं. त्यानंतर आजपासून 5 सप्टेंबर टेस्लाची गाडी वितरित करण्याची प्रक्रिया कंपनीकडून सुरू करण्यात आलेली आहे. देशातील टेस्लाची पहिली कार महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी खरेदी केली आहे. दरम्यान देशातील टेस्लाची पहिली गाडी खरेदी मीच करणार असा निर्धार प्रताप सरनाईक यांनी केला होता आणि त्यानंतर आज प्रताप सरनाईक यांनी टेस्लाची कार खरेदी केली. भारतातील सर्वात पहिली टेस्ला कार मला विकत घेता आली याचा मला अभिमान आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही टेस्ला कार कोणताही डिस्काउंट न देता पूर्ण पैसे भरून मी विकत घेतलेली आहे, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. तसेच टेस्लाची ही कार मी माझ्या मुलाला नाही तर माझ्या नातवाला देत आहे, कारण तो शाळेत ही कार घेऊन जाईल आणि सर्वांना पर्यावरणपूरक कारचा संदेश दिला जाईल, असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान जगातील अत्याधुनिक आणि सुरक्षित कार म्हणून टेस्ला ओळखली जाते.
नाही, मी आनंदी आहे की ह्या राज्याचा परिवहन मंत्री म्हणून पर्यावरणपूरक गाडी जी टेस्लानं सर्वप्रथम भारतामध्ये मुंबई येथे लॉन्च केली आणि ती घेण्याची संधी मला उपलब्ध करून देण्यात आली. खरं तर मी खूप अभिमानानं सांगू इच्छितो की राज्य शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यावरण पूरक गाड्या रस्त्यावर कशा येतील आणि प्रामुख्याने पुढल्या 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त गाड्या ह्या यायलाच हव्या, ह्या मताचं आमचं सरकार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि eknathshinde साहेबांना सुद्धा पर्यावरणपूरक गाड्या बाजारात जास्तीत जास्त यावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपल्याला कल्पना आहे की ह्या पर्यावरणपूरक गाड्या म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल येण्यासाठी आम्ही अटल सेतूसह समृद्धीसह सगळ्या टोल नाक्यांवर सुद्धा सूट दिलेली आहे. ह्या कंपन्यांना आम्ही पूर्णतः जे त्यांचं जास्तीत जास्त सुविधा हवी आहे त्या सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्यामुळे आम्हाला कल्पना आहे की पुढल्या 10 वर्षामध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रांती ह्या राज्यामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही. देशाच्या पंतप्रधानांची सुद्धा हीच भूमिका असल्याकारणानं राज्य शासन त्यासाठी पाठपुरावा करत आहे. आणि टेस्ला ही इंटरनॅशनल एक मोठं ब्रँड आहे. तो ब्रँड मुंबईमध्ये सर्वप्रथम त्याचं ओपनिंग आमच्या माननीय मुख्यमंत्री यांनी केलं होतं. आम्ही ट्रायल रनसुद्धा ह्या गाडीची घेतली होती. अतिशय चांगल्या प्रकारची गाडी जे वाय मॉडेल त्यांचा आहे ते घेण्याचा जो सन्मान आहे तो मला मिळाला, कारण देशामध्ये पहिली गाडी ही महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्याच्या मालकीची आहे, ह्याचा अजून अभिमान मला आहे. आणि प्रामुख्याने ही गाडी मी माझ्या नातवाला आज माझ्या मुलाच्या माध्यमातून देतोय, कारण पर्यावरणपूरक गाड्यांच्या माध्यमातून जर शाळेमध्ये वगैरे ह्या मुलांना सोडण्यासाठी अशा प्रकारच्या गाड्या गेल्या तर बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा लहानपणापासून जनजागृती होईल आणि भविष्यामध्ये पर्यावरणपूरक गाड्या जे गाड्या घेऊ शकणारे पालक आहेत ते घेऊ शकतील असा माझा विश्वास आहे. आणि त्यामुळे भविष्यामध्ये पर्यावरणपूरक गाड्या बाजारात येण्यासाठीचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
सर, आम्ही 2 दिवसापूर्वी बघितलं होतं eknathshinde आणि त्यांच्या नातवाचं बॉन्डिंग. आज तुम्ही तुमच्या मालकीची म्हणजे पहिली टेस्ला गाडी जी देशात डिलिव्हर होते ती तुम्ही तुमच्या नातवाला गिफ्ट करता.
बघा, मला असं वाटतं की जगामध्ये जर संसारामध्ये कुठला व्यक्ती असेल, भले तो राजकीय क्षेत्रातला असू द्या किंवा इतर कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, नातवंडांचं जे सुख आहे त्याला मला अभिमानानं सांगावं असं वाटतं ते सुख इतर कोणालाही लाभू शकत नाही. आणि माझ्या नशिबानं 3-3 नातवंड आहेत आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून जर ही गाडी त्यांना दिली तर योग्य ठरेल, कारण माझे मुलं आता मोठी झालेली आहेत, ते ह्यापेक्षा मोठ्या मोठ्या गाड्या मागत असतात, त्यामुळे कदाचित मी नातवंडांना <laughs> ही गाडी भेट म्हणून दिली असेल. परंतु माझा दुसरा विचार आहे, म्हणजे विचार करण्याची माझी वेगळी अशी आहे की ती ह्या गाड्यांच्या माध्यमातून मुलं जर लहानपणापासून शाळेमध्ये, म्हणजे आम्ही ते करू शकतो, गाड्या आम्ही घेऊ शकतो, त्याच पालकांना मी सांगतोय की आमच्या गाड्या ह्या गाड्यांच्या माध्यमातून जर मुलांना शाळेमध्ये सोडण्यासाठी पालक जातील तर इतर विद्यार्थ्यांमध्ये आधीपासून जनजागृती होईल आणि भविष्यामध्ये पर्यावरणपूरक गाड्या जास्तीत जास्त रस्त्यावर येतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.